उत्तर भारतामध्ये सुद्धा रसखान सारखे जे मुस्लिम संत होते, जे कृष्ण भक्त म्हणून गाजले, कृष्ण भक्तीपर त्यांची काव्य प्रसिद्ध आहेत. तशाच प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम संत होऊन गेले. त्यांची संख्या जवळपास पन्नास आहे. आता हे जे मुस्लिम संत होते त्यांनी काही इस्लाम धर्म सोडला नाही. म्हणजे पाच वेळ नमाज पढणं म्हणा की अल्लाला मानणं, कुराणाचं पठण किंवा मुस्लिमांचे रीतिरिवाज रोजे ठेवणं वगैरे वगैरे, किंवा रमजान ईद साजरी करणं, हे सगळे सण उत्सव जे इस्लामच्या अनुसरून आहेत ते सगळे ते पाळत होते. पण सोबतच त्यांनी वारकरी संप्रदायाचाही स्वीकार केला. विठोबाच्या भक्तीपर किंवा एकंदर वैष्णव संप्रदायामध्ये जे काही महत्वाचं तत्वज्ञान आहे, भागवत असेल, गीता असेल, त्यावर सुद्धा त्या लोकांनी भाष्य केली आहे. आणि विशेषतः शहामुनी नावाचा जो संत होता त्यांनी महानुभाव पंथामध्ये जे काही लेखन झालेलं आहे त्यावरही भाष्य केलं आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट आपण स्पष्ट केली आहे की त्यांनी इस्लाम नाकारला नाही, त्यांच्या ज्या पद्धती आहे मुस्लिम धर्माच्या त्या सगळ्या चालू ठेवल्या आणि सोबतच विठोबाचाही स्वीकार केला. संत कवी आलम खान यांचा उल्लेख केलाय. शहा मुर्तजा कादरी, मुंतोजी लखजी, हजरत लाडके मशाक, हुसेन अंबर खान, बाबा शेख मोहम्मद श्रीगोंदेकर. श्रीगोंदा हे जे गाव आहे आजच्या अहिल्यानगरमध्ये तर जिल्ह्यामध्ये, तिथले ते शेख मोहम्मद फार प्रसिद्ध सुफी संत होऊन गेले. त्यांचा darga त्या ठिकाणी आहे. जे सुफी संतांचे दर्गे आहेत त्या दर्ग्यावर आजही हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्माचे लोक येतात आणि आराधना करतात, उपासना करतात. त्यात धार्मिक कोणत्याही प्रकारचा भेद राहत नाही, हे आजही आपल्याला पाहायला मिळतं. दुसरे आहे हे शहामुनी, ज्यांचा उल्लेख मी आधीच केला की ते त्यांनी प्रामुख्याने महानुभाव संप्रदायाशी संबंध त्यांचा होताच, त्यांच्या आजोबाचा होता, वडिलांचा होता आणि त्यांचाही होता. शेख दाजी, शहाबेग, वाजिद पठाण, शकरगंज, शाह नवरंग, जंगली फकीर सय्यद हुसेन, नावच पहा. आता पुण्यात जे आपल्याला जंगली महाराजांचा darga पाहायला मिळतो, बालगंधर्व हा जो भाग आहे अतिशय महत्वाचा पुण्याचा, बालगंधर्व रंगमंदिर, त्याच्या अगदी समोर जंगली महाराजांचा मठ आहे आणि हा मठ सुद्धा एका मुस्लिम सुफी संतांचा आहे.